नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
SM Gurukul career academy, Kumbhari, तालुका जत, जिल्हा सांगली. पोलीस भरती, आर्मी भरती व सर्व स्पर्धा परीक्षांची तयारी आता एका छताखाली. पंख आम्ही देतो, उंच भरारी तुम्ही घ्या. प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. गरीब व होतकर मुला मुलींसाठी फीमध्ये खास सवलत असून इयत्ता 11वी व 12वी तसेच FY, SY, TYचे ॲडमिशन करून मिळेल. यासोबतच विद्यार्थ्यांचे राहणे, जेवण, क्लासेस व अभ्यासिका सोय. सर्व परीक्षांची संपूर्ण तयारी तज्ज्ञ व अनुभवी शिक्षकांकडून करून घेतली जाईल. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9423627273 आणि 7588271718 आणि 9421021844.
जतमध्ये आज जी घटना घडलेली आहे त्या घटनेचा मी तीव्र शब्दामध्ये जाहीर निषेध करतो. ज्या एपीआयनं हा प्रकार केलेला आहे त्या एपीआयला सुतासारखा सरळ करण्याची व्यवस्था केली जाईल. प्रतापगडाच्या पायथ्याशी छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोतळा काढला, हा इतिहास चौथीच्या पाठ्यपुस्तकामध्ये आहे. मग हे एपीआय महोदय चौथीच्या पाठ्यपुस्तक फाडून टाकणार आहेत का? या महाराष्ट्रातला धारकरी आणि या महाराष्ट्रातला वारकरी यांच्या हृदयामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे, त्यांना हृदयामध्ये स्थान आहे. त्यांना हृदयामधून तुम्ही बाजूला हटवणार आहात का? मी तमाम शिवप्रेमींना आवाहन करतो की महाराष्ट्रामध्ये हिंदुत्ववादी सरकार आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केलेला खपवून घेतला जाणार नाही. ज्या एपीआयनं हा उद्योग केलेला आहे त्याच्यावरती निश्चितपणे कारवाई होईल. मी राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या कानावरती ही गोष्ट घातलेली आहे. सांगली जिल्ह्याचे SP साहेब यांच्याशी सविस्तर बोललेलो आहे आणि त्यामुळं तुम्ही या सगळ्या गोष्टीचा संयम बाळगावा. ज्या एपीआयनं हे कृत्य केलेलं आहे त्याच्या पाठीमागं कोणी राजकीय शक्ती आहे का याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. कारण 2009ला ज्या नेते मंडळीच्या डोक्यात जंत होता त्यांनी जी दंगल घडवलेली आहे तसा काही प्रकार जतमध्ये करण्याचा प्रयत्न केला जातोय का याची सुद्धा चौकशीची मागणी मी करतोय. आणि जो कोणी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करेल आणि मग तो कोणी असेल तर त्याला गुडघ्यावरती बसून त्याला नाक टेकून महाराष्ट्राची माफी मागवायची व्यवस्था आणि तशी यंत्रणा आम्ही उभी केल्याशिवाय राहणार नाही. जय भवानी, जय.